म्हणून ही सगळं बोगसगिरी चालली. सर्वसामान्य माणसाला पुन्हा एकदा जर उभारायचं असेल तर संध्या दीपक नाना देशमुख यांना निवडून देणं ही काळाची गरज आहे. येणाऱ्या 2 तारखेला तुतारी पुढचं बटन दाबा आणि या परळी शहराच्या विकासासाठी अतिशय जबरदस्त असं काम करणारा एक दीपक नानासारखं नेतृत्व, या शहराला पाणी पुरवठा करणारा माणूस आहे, स्वच्छतेमध्ये काम करणारा माणूस आहे. त्याच्या उलट समोरच्या माणसं असेल, समोरच्या माणसाने पाहिलंय की कुणाची एजन्सी ठेवली नाही, इथला व्यापार उद्ध्वस्त झाला, सर्वसामान्य माणूस उद्ध्वस्त झाला. सर्वसामान्य माणसाला परळीचा आहे म्हणायची लाज वाटायचं काम या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. ही आपल्याला आयडेंटिटी धुवून काढायची आणि येणाऱ्या 2 तारखेला आपण सर्व या ठिकाणी मतदार हजारोच्या संख्येने जमलेले माणसं, नाना तुमचा येणाऱ्या 3 तारखेला 2 तारखेच्या मतानंतर 3 तारखेला 100% विजय होणार आहे असे या सभा या ठिकाणी सांगून चालली. म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही. या ठिकाणी आपण सर्वजण आलात, प्रचंड हजारोच्या संख्येने आलात, हीच खरी विजयाची नांदी आहे. समोरच्या माणसाला झोप येणार नाही, पण झोप यायला त्यांना झोपेचं औषध त्यांच्यापाशी तयारच आहे, ते औषध घेऊन झोपतील, त्याची चिंता तुम्ही करू नका. पण इथला सर्वसामान्य माणूस जो उद्ध्वस्त केलाय, तरुण उद्ध्वस्त केला, व्यापारी उद्ध्वस्त केला, सर्वसामान्य माणसं उद्ध्वस्त केले. या शहरामध्ये एखादी मुलगी द्यायची तर माणसं तीनदा विचार करायले. हे थर्मल आहे, थर्मल भंगारमध्ये काढलं, राख आपल्यावर उधळतात, इथल्या लोकांना सर्वसामान्य माणसाला त्रास होतो आणि ह्यांचे प्रपंच हजारो कोटीचे होतात आणि हजारो कोटीचे प्रपंच हे पुन्हा ISC मध्ये घालतात आणि तुम्हाला मला उद्ध्वस्त करण्याचं काम करतात. म्हणून येणाऱ्या 2 तारखेला सर्वांना माझी नम्र विनंती आहे, सकाळी उठायचं, आंघोळ करा, देवदर्शन करा आणि ही रावणाची लंका जी झालेली आहे या रावणाच्या लंकेला पुसून ही बजरंगीची आणि रामाची लंका करा. ही बजरंग बली इथं आलाय, हे रामाचं मंदिर आहे, वैद्यनाथ प्रभू वैद्यनाथाचं मंदिर आहे, ही पवित्र मंदिर आहे साहेब. ही गाव फार पवित्र आहे. आम्ही आमच्या लहानपणी ऐकलेलं आहे, ही परळीचा व्यापार सुंदर होता, इथले व्यापारी चांगले असायचे, माणसं चांगले असायचे. हे कुणी उद्ध्वस्त केले? ज्या माणसानं स्वतःचं घर उद्ध्वस्त केलं. कुणी मारलं गोपीनाथ मुंडे साहेबाची कुणी उद्ध्वस्त केलं शेवटच्या टप्प्यात? धनंजय मुंडेंनी उद्ध्वस्त केलं. ज्या शरद पवार साहेबांनी धनंजय मुंडे उभा केला महाराष्ट्रात, त्या पवार साहेबाला उद्ध्वस्त करायचं काम धनंजय मुंडेंनी केलं. आणि स्वतःच्या घरच्या माणसाने सोडित नाही, बहिणीला कुणी उद्ध्वस्त केलं? पंकजाताईला धनंजय मुंडेंनी उद्ध्वस्त केलं. हे सर्व सामान त्यांच्या घराला सोडलं नाही, परळीला काय सोडणार आहेत? पुन्हा सांगतात माझ्या दोस्ताची आठवण आली. का आली? पैसे कमी पडायले का आता?
नंबर 2चा माल कमी पडायला सर्वसामान्य उद्ध्वस्त केले माणसं, बेचिराग झाली माणसं. हे पुन्हा आमचं परळीचं नाव आणि बीड जिल्ह्याचं नाव आम्हाला सन्मानानं महाराष्ट्रात घेता आलं पाहिजे की आमची परळी आहे, आमचा बीड जिल्हा आहे आणि तो अतिशय चांगला चालणार आहे. ही जर खुणगाठ बांधायची असेल तर येणाऱ्या 2 तारखेला संध्या दीपक नाना देशमुख यांच्या चिन्हापुढचं तुतारीचं बटन दाबा आणि प्रचंड मताने विजय करा आणि परळीचं नाव पुन्हा एकदा महाराष्ट्रात सुंदर करा. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.